बीडच्या अंबाजोगाई येथे समस्त ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. अंबाजोगाई परळी मार्गावर ओबीसी समाजाकडून टायर जाळून आपला रोष व्यक्त करण्यात आला. मागील 8 दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचे वडीगोद्री येथे बेमुदत उपोषण सुरू आहे, परंतु या उपोषणाची दखल राज्य सरकारकडून घेतली जात नाही. अशातच अंबाजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौकात समस्त ओबीसी समाज एकत्र येत राज्य सरकार विरोधात रोष व्यक्त केला आहे. यावेळी टायर जाळून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामुळे परळी अंबाजोगाई महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. राज्य सरकारने हाके यांच्या उपोषणाची दखल घेऊन विचार करावा, अशी आग्रही मागणी ओबीसी समाजाकडून केली जात आहे.
ओबीसी समाजातर्फे, सकळ ओबीसी समाजातर्फे भगवान बाबा चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन <clears throat> Wadigodri येथे उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्या समर्थनासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व युवकांनी एकत्र येऊन एक समाज हा कुठेतरी संघटित होताना दिसतोय आजच्या या आंदोलनातून. आणि इथून पुढं लक्ष्मण हाके सर जे समाजासाठी जी दिशा ठरवतील त्या दिशेने आम्ही सर्व तरुण काम करूयात.
पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा एक दोन दिवसामध्ये आम्ही आम्ही सरकारला एकच मागणी करू की जसं तुम्ही एका अडाणी माणसाच्या म्हणण्यावर ताबडतोब आरक्षणाचा निर्णय घेतला, 10% आरक्षण दिलं, त्यांना जरूर तुम्ही आरक्षण द्या, कायद्याच्या नियमात बसून आरक्षण द्या, पण ओबीसी समाजाला सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही.
सरकारला काय आवाहन करणार?
मागच्या 8 दिवसापासून जे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर सबंध ओबीसी समाजाच्या हक्क आणि न्याय मागण्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांचे जे भविष्य, एक येणाऱ्या पिढ्या आहेत पुढच्या, त्या पिढींच्या भविष्याच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी त्यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अंबाजोगाई तालुक्यातून आम्ही सर्व युवक वर्ग एक दोन दिवसामध्ये वडीगोद्री येथे जाणार आहोत आणि प्रत्येकाने आम्ही एक ठराविक रक्कम त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दर्शवण्यासाठी जमा करून इथून पुढच्या काळात ते आंदोलन असंच टिकून राहील म्हणून त्यांना एक मदत देण्याचं ठरवलेलं आहे आम्ही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.